Audio Jungle. Audio Jungle.
सण उत्सवांच्या काळात शहर आणि ग्रामीण भागात कुठलीही अनुचित घटना घडू नये, शांतता सुव्यवस्था कायम राहावी या उद्देशाने उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश बैसानी यांच्या मार्गदर्शनात यवतमाळ ग्रामीण पोलिसांकडून ठिकठिकाणी बंदोबस्त लावण्यात आला आहे. त्यातच एक भाग म्हणून ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सावर येथे मुख्य रस्त्यावर पथसंचलन करून गावातील मुख्य चौक परिसरातून रूट मार्चने मार्गक्रमण केले. गावातील गणेश मंडळांनी कायदा व सुव्यवस्था बाधित होणार नाही यांचा काळजीपूर्वक लक्ष देणे, गणेश मंडळांच्या गावातील वाहतुकीस अडथळा होऊ नये व गणेश उत्सव दरम्यान शांतता राखण्याचे आवाहन यावेळी ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुनील नाईक यांच्याकडून करण्यात आले आहे. पोलिसांच्या पथसंचलनाने परिसरात सुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. या रूट मार्च वेळी यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुनील नाईक, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण मानकर, बीट जमादार सचिन हुमने, पोलीस नाईक नरेश आडे, पोलीस पाटील निलेश शिरबाते, सहाय्यक फौजदार Sanjay Rathod, Manoj Mishra, police head constable Khushal Rathod, गोपनीय अंमलदार प्रवीण वैद्य यांच्यासह होमगार्ड मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणजे आपले जे आगामी सण उत्सव जे सुरू होणार आहेत, जसं की गणपती, दुर्गादेवी, ह्या सणामध्ये एकतर रूटची पाहणी करून जिथं जसं की रस्त्यामध्ये खड्डे, वायर वगैरे असतील ते सर्व काही दूर करणे आणि याचा मूळ उद्देश समाजामध्ये, गावामध्ये जातीय सलोखा राहून सामाजिक एकता राहावी आणि येणारे सगळे सण उत्सव शांततेत पार पाडावे यासाठी जनजागृती करणे. आणि बाकी गोष्टी म्हणजे जसं की आपण जे एकोप्याने राहतो इतर वेळी सणासुदीमध्ये सुद्धा एकोप्याने राहून सण सण वगैरे आनंदाने साजरा करावेत, हा याचा मूळ उद्देश.
Audio Jungle. Audio Jungle.